आज आपण ऐकूया आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जन्माची कहाणी. भगवान शंकर आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर राहतात. एकदा महादेव कैलास पर्वतावर नसताना देवी पार्वतीला स्नानाला जायचे होते. तिनं आपल्या कक्षाच्या दारावर पहारा देण्यासाठी एक विलक्षण पहारेकरी नेमला. तिने स्वतः मातीपासून एक सुंदर मुलाची मूर्ती बनवली. आपल्या मंत्रशक्तीने तिने त्या मूर्तीत प्राण आणून मुलाला जिवंत केले. जिवंत झाल्यावर त्या मुलाने तिला मनापासून नमस्कार केला. तिने त्या मुलाला मायेने जवळ घेतले आणि सांगितले, तू माझा मुलगा आहेस. तुझं नाव गणेश. गणेश म्हणाला, आई मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे ना. गणेशला खाण्यासाठी तिने लाडू, मोदक असे अनेक चविष्ट पदार्थ क्षणार्धात हजर केले. गणेशला फार आनंद झाला. तो त्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला लागला. पार्वतीने त्याला सांगितले, गणेश, मी माझ्या कक्षात आंघोळीला जात आहे. कोणालाही आत येऊ देऊ नकोस. इथेच थांबून लक्ष ठेव. गणेश म्हणाला, हो आई, मी लक्ष ठेवेन. कोणालाही आत सोडणार नाही. पार्वती आत गेली. काही वेळातच कैलास पर्वतावर महादेव परत आले. ते पार्वती असलेल्या कक्षाकडे जाऊ लागताच गणेशने त्यांना अडवले. थांबा, आत जाऊ नका. माझी आई आत गेली आहे. तिने कोणालाही आत यायला मनाई केली आहे. तुम्ही इथेच थांबा. शंकर म्हणाले, अरे मुला, हा माझाच कक्ष आहे. मी पार्वतीचा नवरा. मला मनाई नसेल केली तिने. तू वाट सोड. गणेश म्हणाला, तुम्ही म्हणाला तसे असेल, पण आईने तुम्हाला सोड असे सांगितले नव्हते. कोणालाही आत येऊ देऊ नकोस असे सांगितले. त्यामुळे मी तुम्हाला आत सोडू शकत नाही. शंकराचा सेवक नंदीमध्ये पडला. तो म्हणाला, अरे मुला, तुला माहीत नाही, हेच या कैलास पर्वताचे अधिपती आहे. हे त्यांचेच निवासस्थान आहे. तू त्यांना अडवण्याची चूक करू नकोस. गणेश म्हणाला, तुम्ही कोण? नंदी म्हणाला, मी महादेवाचा सेवक नंदी. गणेश म्हणाला, तुम्ही कधी महादेवांनी केलेली आज्ञा मोडाल का? नंदी म्हणाला, असे कसे होईल? माझ्या स्वामींची आज्ञा मोडण्याचा विचारही करू शकत नाही मी. गणेश म्हणाला, मग तुम्ही मला माझ्या आईची आज्ञा मोडायला कसे सांगता? मलाही तिची आज्ञा मोडायची नाही. तुम्ही ती येईपर्यंत इथेच थांबा. मी कोणालाही आत जाऊ देणार नाही. वाद वाढत गेला, पण गणेश काही ऐकत नव्हता. त्याला त्याच्या आईची आज्ञा तंतोतंत पाळायची होती. शेवटी भगवान शंकर क्रोधित झाले. महादेवाच्या कोपाची सर्वांनाच भीती वाटते. त्यांनी क्रोधित होऊन तिसरा डोळा उघडला तर समोर येईल ते भस्म करतात. सर्व जगाचा विध्वंस करण्याची त्यांच्यात शक्ती आहे. त्वरेने सारे देव, ब्रह्मा, विष्णू स्वतः हजर झाले. त्यांनी सुद्धा गणेशाची समजूत काढली, पण गणेश आपल्या म्हणण्यावर ठाम होता. महादेवाचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी आपले त्रिशूल गणेशावर फेकले. एका क्षणात गणेशाचा शिरच्छेद झाला आणि त्याचे मस्तक हवेत दूरवर उडून दिसेनासे झाले.
शंकर त्याला ओलांडून आत जायला निघाले, तोच पार्वती बाहेर आली. गणेशाचे मस्तकहीन शरीर पाहून तिला धक्का बसला. तिने प्रचंड आक्रोश केला. तिला घडलेला प्रकार समजल्यावर तीही फार क्रोधित झाली. तिने शंकराला आणि उपस्थित सर्वांना जाब विचारला. गणेश माझा मुलगा होता, मी त्याला निर्माण केले होते. तो माझ्या आज्ञेचं पालन करत होता आणि त्याने हे तुम्हा सर्वांना सांगूनही तुम्ही त्याला मारलं. एका निष्पाप मुलाचा जीव घेतलात. काय चुकी होती त्याची? शंकर आता नरमले होते. देवी, आम्हाला क्षमा कर. आम्हाला गणेशबद्दल माहीत नव्हते. तो माझी वाट अडवून बसला होता, त्यामुळे मी क्रोधित झालो. माहीत असो वा नसो, तो एक लहान मुलगा होता. त्याच्याशी वागताना तुम्हाला संयम नको? तुझे बरोबर आहे देवी, आम्हाला आता फार पश्चाताप झाला आहे. त्याचा काही फायदा नाही. तुमच्या पश्चातापाने माझा मुलगा परत येईल? मला माझा मुलगा हवा आहे. ते आता कसे शक्य आहे देवी? आमच्या त्रिशूळाने गेलेला जीव परत कसा येईल? ते मला माहीत नाही स्वामी. मला माझा मुलगा हवा आहे, एवढंच मला ठाऊक आहे. तुम्हीच बघा कसं आणायचं ते. शंकर विचारात पडले. शेवटी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी आपल्या सेवकांना आदेश दिला की त्यांना रस्त्यात जो सजीव प्राणी दिसेल त्याचे शिर आणावे. त्यांच्या सेवकांना पहिला प्राणी दिसला तो म्हणजे बालहत्ती. त्यांनी त्याचे शिर आणले. महादेवांनी आपल्या सामर्थ्याने ते शिर गणेशाच्या शरीरावर जोडून गणेशला पुन्हा जिवंत केले. गणेशला सर्व देवांनी आशीर्वाद दिले. महादेवांनी देवांमध्ये प्रथम पूजनाचा मान गणेशला दिला. त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणेशाला वंदन करतात. प्रथम ईश्वर म्हणून त्याचे एक नाव प्रथमेश आहे. गजाचे आनन म्हणजे शिर असलेला देव म्हणून गजानन असेही नाव आहे. गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही नावे आहे. प्राण्यांमध्ये हत्ती हा एक अत्यंत बुद्धिवान प्राणी आहे. गजाचे मस्तक असलेला गणपती बुद्धीचा देव आहे. अशा या गणपती बाप्पाच्या जन्माची ही विलक्षण कहाणी आहे.